shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा दिवस आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यमृत योग. त्यातल्या त्यात या हा जो मराठी महिना आहे मार्गशीर्ष महिना, तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या दिवसाला विशेष महत्त्व असतं आणि त्याच्यामध्ये पुष्य नक्षत्र आल्यामुळे गुरुपुष्यमृत योग बन बनत आहे आणि या दिवसाला त्याच्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आता सर्वांचेच मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे उपवास चालू असतील आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंचा वार, माता लक्ष्मीचा वार आणि त्याचबरोबर विष्णूंचा वार, या सर्व देवतेंचा वार जो आहे तो गुरुवार अत्यंत प्रिय आहे. आणि या गुरुवारच्या दिवशी तुम्ही जर काही गोष्टी करत असाल तर त्यांचा आपल्या जीवनामध्ये खूप चांगला फायदा होतो. आता माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुपुष्यमृत योगसुद्धा आहे आणि गुरुवारसुद्धा आहे. त्याच्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अतिशय प्रभावी असा अकरा वेलचीचा उपाय बघणार आहोत. तर हा उपाय बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. अगदी सोपा उपाय आहे, अगदी दहा मिनिटांमध्ये होणारा. म्हणजे खरं तर ही सेवा आहे आणि अशी सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या सेवेमुळे पूर्ण होतात. एक वेळ आपण उपाय करणं शक्य नसेल तर सेवा केल्या तर सेवेचा फायदा हा नक्की आपल्याला होत असतो. तर कुठली सेवा करायची आहे ते बघूया. तर आपल्याला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या बाजूला म्हणजे त्या करायच्याच आहेत दिवसभरामध्ये, परंतु संध्याकाळी साडेसहा ते नऊच्या दरम्यान या वेळेमध्ये तुम्हाला ही जी सेवा आहे ती करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, अगदी दहा ते बारा मिनिटांची सेवा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपण जर महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर तिथे बसून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, किंवा मग तुम्ही जर महालक्ष्मीचं व्रत करत नसाल, तुमची मांडणी करत नसाल तर तुम्ही देवघरामध्ये बसून सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकता. ही सेवा करण्यासाठी आपल्याला पाहिजे आहेत अकरा साबूत वेलची. आता या वेलची ज्या आहेत हिरवी वेलची, तर ती कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. ही या वेलचीवरती सेवा का करायची, मेन म्हणजे माता लक्ष्मीला लवंग, वेलची, धने या गोष्टी ज्या आहेत त्या अतिप्रिय आहेत. मसाल्यातले बरेचसे पदार्थ जे आहेत ते माता लक्ष्मीला आवडतात आणि म्हणून जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो, धनत्रयोदशीचं पूजन करतो, याच्यामध्ये हे मसाल्याचे पदार्थ जे आहेत ते ॲड करत असतो. तर त्याच्यामधलाच एक पदार्थ येतो तो म्हणजे वेलची. आता आपल्याला ही वेलची जी आहे ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला या वेलचींवरती हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला अकरा वेलची घ्यायच्या आहेत आणि या अकरा वेलची संध्याकाळच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर किंवा मग तुम्ही जिथे पूजा मांडणी केलेली असेल तिथे बसायचं आहे. एक एक लवंग हातामध्ये, उजव्या हातामध्ये पकडून आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता एक वेलची घेतली की एक कनकधारा स्तोत्र हातामध्ये पकडून राहायची, एक कनकधारा स्तोत्र बोलायचं, त्याच्यानंतर ती ठेवून द्यायची, पुन्हा दुसरी घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला अकरा वेळा अकरा वेलची ज्या आहे त्या संपेपर्यंत म्हणजे काय तर अकरा वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
हे पठण केल्यानंतर आपल्याला ही जी वेलची आहे ती माता लक्ष्मीसमोर आपल्या मनातील इच्छा बोलून ठेवायची आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि ह्या ज्या वेलची आहे त्या आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो वेलचीचा उपाय आहे तो करायचा आहे. आता या वेलची ज्या आहेत त्या कनकधारा स्तोत्राने प्रभावित झालेल्या असतील आणि याच्यामुळे यांच्यामध्ये खूप जास्त एनर्जी जी आहे ती आलेली असेल. आणि आपला जेव्हा हे सर्व म्हणून होईल अकरा वेळा कनकधारा स्तोत्र, त्याच्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणांसमोर या अकरा वेलची ज्या आहे त्या अर्पण करायच्या आहे. अर्पण केल्यानंतर रात्रभर ह्या वेलची ज्या आहे त्या आपल्याला तिथेच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपासून आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर चहा बनवत असाल तर चहामध्ये टाका किंवा मग गोड कोणताही पदार्थ तुम्ही बनवत असाल तर त्या गोड पदार्थामध्ये ह्या वेलची ज्या आहे त्या टाकायच्या आहे. मिक्सरमधून बारीक करून घ्या, पूड करून आपले जेव्हा आपण खीर बनवतो किंवा मग काही पदार्थ बनवतो गोडधोड तेव्हा आपण त्या पदार्थांमध्ये ही वेलची जी आहे ती वापरून टाकायची आहे. आता याच्यामुळे काय होईल, तर याच्यामुळे आपण अभिमंत्रित केलेल्या ज्या वेलची आहेत त्या आपल्या स्वतःच्या खाण्यामध्ये येतील, त्याच्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडतील. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीमध्ये या गोष्टींचा फरक आपल्याला नक्की जाणवेल, याचा फायदा आपल्याला नक्की होईल. तर आपल्याकडून एक कनकधारा स्तोत्राची सेवासुद्धा होईल, दहा ते पंधरा मिनिटांची सेवा असेल. आणि ही सेवा जर तुम्ही कनकधारा स्तोत्राची सेवा जर तुम्ही गुरुपुष्यमृत योगावर करत असाल तर आपल्या इतके भाग्यवान आपणच आहात, कारण कनकधारा स्तोत्राला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यातल्या त्यात गुरुपुष्यमृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची जेवढी कोणती सेवा करता येईल तेवढी जर आपण केली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणे मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अत्यंत साधा सोपा अकरा लवंगांचा उपाय आपल्या घरी आज संध्याकाळी प्रत्येक महिलेला करायचा आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.